काय चालू आहे नेमकं तीच बघायला लागलो मी पण. काय चालू आहे तिथं? फायटिंग चालू आहे दोघींची तुमच्या? कशी फायटिंग चालू आहे? काय आहे तुझ्यापाशी? वाघ ना क्या?
वाघ ना क्या.
होय दिदू, तुला मम्मा वाघ ना मारा लागली का? तू मारत नाही मम्माला? का गं मारत नाही?
मांडी घालून बसायचं.
ती मम्मा पण तसली तुझी मम्मी आणि ही पण असली. काय एकामेकाला सारखा झालाय तुम्ही.
असू द्या.
सारखं भांडत राहायचं आणि बोलत राहायचं.
मोबाईल दिला तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे, खेळायला लागला तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे. करायचं काय?
अभ्यास.
हा, अभ्यास. अजून
लेकराकडं अभ्यास करून घ्यावा करावा.
अंड्याच्या बाहेर आणायला जोर त्याला शिकवा.
आणि ती दिदू पण तसलीच.
अजून माझं बाळ छोटा आहे पप्पा.
कशा आहे छोटा आहे, एवढं मोठा आहे.
कळतंय की मोठं झालेला अभ्यास आहे ना मिलू? कळतंय ना तू मोठी झालेला अभ्यास?
नाही करत ती.
करते मांडी घालून बस बर.
काय मांडे घालत नाही आणि तू मागं लागत जाते.
घालते, राहू दे. अजून कळत आहे लेकराला, आहे ना तू? बघा, हो म्हणते.
खाऊ खाणार का तू?
हो खाणार ना तू? तिचा गोंधळ वेगळाच असतोय.
दिदूचा मूड वेगळाच आहे बघा. तर मित्रांनो, आमच्या दिदूचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा आणि जे कोण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा करा दिदू.
चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
Bye. Bye.